नमस्कार, आपण पाहत आहात RTI news 24 HD. मुख्य संपादक फराद बेग यांची रिपोर्ट. तालुका उमरी, जिल्हा नांदेड. उमरी शहरात बुद्ध जयंतीनिमित्त कॅन्डल मार्च करण्यात आला. उमरी शहरात तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त उमरी शहरातील प्रमुख रस्त्याने कॅन्डल मार्च ली रॅली काढण्यात आली. दिनांक 23 मे 2024 रोजी सकाळी ठीक 10 वाजता रापतवार नगर येथील लिंबुनी बुद्ध विहार येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी बांधकाम सभापती ईश्वरराव विठ्ठलराव सवई यांना, तर प्रमुख पाहुणे रतन खंदारे, माजी नगरसेवक, गजानन अर्गुलवाड, सामाजिक कार्यकर्ते, अनिल सोनकांबळे, माजी उपनगराध्यक्ष, त्रिरत्न गंगाधर सवई, पत्रकार उपस्थित होते. सर्वप्रथम तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांच्या प्रतिमा समोर पुष्पपूजा, धूपपूजा करून अभिवादन करण्यात आले. तसेच अध्यक्ष व प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते पंचशील ध्वजारोहण करण्यात आले. सायंकाळी 7 वाजता रापतवार नगर येथून कॅन्डल मार्चला सुरुवात करण्यात आली. तसेच आंबेडकर नगर येथून महिला पुरुष कॅन्डल मार्चमध्ये सहभागी झाले आणि म्हाडा कॉलनी, पंचशील नगर येथील महिला पुरुष कॅन्डल मार्चमध्ये सहभागी झाले. उमरी शहरातील प्रमुख रस्त्याने निघून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नियोजित पुतळ्याच्या ठिकाणी येऊन मेणबत्ती प्रज्वलित करून तथागत भगवान गौतम बुद्ध यांना अभिवादन केले. तसेच त्रिशरण पंचशील ग्रहण करून सांगता करण्यात आली. शेवटी या कॅन्डल मार्च मध्ये सहभागी झालेल्या व पोलीस प्रशासनाचे आभार ज्येष्ठ पत्रकार गंगाधर सवई यांनी मानले. आपण पाहतात RTI news 24 HD. मुख्य संपादक फराद बेग यांची रिपोर्ट. जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील दिवसभरातील घडामोडी पाहण्यासाठी RTI news 24 HD YouTube चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा.
भारत देशातच नव्हे तर अख्ख्या जगामध्ये.